की तो विरोध म्हणून विरोध नसतो पण तुमच्या अभिव्यक्तीवर कोणीतरी वेगळ्याच शक्ती जेव्हा काम करत असतात अशा अघोषित आणीबाणीच्या काळात आपण वापरतोय तुम्हाला बोलायला अत्यंत कुठलाही शब्द उच्चारायला गोळा करावा लागतंय असं आजूबाजूला वातावरण आहे अशा अशा वेळेस माणसांना आणि तुमच्या पिढीचं एक वर्णन करून सांगतो सुमित प्रसाद सचिन खेडेकर समोर बसलेली काही नाटकमंडळीत लेखक मंडळीत आपण इतक्या मोठ्या अर्थकारणात आणि ग्लोबल कल्चरल वेगामध्ये वावरतोय कि त्यामध्ये केलेलं काम आणि मिळणार आर्थिक उत्पन्न जर निळूभवच तपासलं तर गार्गिक किंवा तिशाई किंवा कुटुंबीय सांगतील की काय होतं पासबुक मध्ये त्यांचे पैसेच दिले नाहीत किंवा कुठल्या वाजवर त्यांची राहायची सोय केली चांगला आहे मुलगा काम करतोय असं म्हणणारी माणसं आणि त्या पद्धतीचं काम निळुभवनी केलं त्यांनी तो नाट्य धर्म पाळला इतर कुठला धर्म पाळला सगळ्यात महत्वाची गोष्ट कृतज्ञता याची बाळगा तुम्ही तिघांनी आणि आपण त्याची जबाबदारी घेऊया की डॉक्टर लागू असोत फुले असो असो या माणसांनी आपल्याला एकच धागा दिलाय की रंगभूमीविषयीची कृतज्ञता कधी विसरू नका तुम्ही चित्रपटात जा तुम्ही सीरियन मध्ये काम करा तुम्ही इंटरनॅशनल प्रोजेक्ट करा पण वारंवार रंगभूमीकडे तुम्ही आलं पाहिजे तुम्हाला अनेकांना माहीत नसेल की परिचय संस्थेतर्फे जेव्हा कोण म्हणता टक्का आलं तेव्हा सुरुवातीचे प्रयोग ते प्रायोगिकच नाटक होतं आणि त्याचे प्रयोग होते निळू भाऊ त्याच्या मागे वगैरे राहिले कारण त्यांना माहिती होतं की एका महत्वाच्या सामाजिक विषयावर हे नाटक लिहिलं गेलंय आणि मंडल आयोगाचे रिॲक्शन म्हणून ते नाटक आलं होतं कोण म्हणता टक्का दिला आणि निळू भाऊने त्यांना पाठिंबा दिला म्हणजे नुसतेच ब्रँड सटर नाही पैसे देऊ केले त्या प्रयोगांचा आर्थिक त्यांना पाठिंबा दिला माणसं मिळून दिली आणि त्यांच्या पुढे त्याचे प्रयोग शंभर दिली त्यामुळे काय काय समाजात घडत आहे वाचन प्रचंड होतं माणसं वाचन होतं समाजामध्ये मिसळण्याची शक्ती होती कुठल्याही प्रकारच्या व्हॅरेटी व बसले नाहीत किंवा कुठल्याच्या लिम्युझिम मध्ये कधी आले नाहीत किंवा ते कुठल्याही मध्ये बसले नाहीत ते समाजाच्या मातीत राहिले घामात राहिले माणसाच्या सहवासात राहिले ते स्कॉडबॉयशी जसं बोलत होते तसंच दिग्दर्शकाशी बोलत होते आणि तसंच होते आणि तसंच प्रेक्षकांशी बोलत होते पुन्हा पुन्हा उदाहरण देतो की ही विसंगती कॅरी करणारा माणूस किती मोठा अभिनेता असला पाहिजे की गीत खलनायक आहे म्हणजे त्यांना त्या किरणमानेची गोष्ट त्यांनी सांगितली पण त्या किरणमानेच्या गोष्टीचे असे खूप व्हर्जन्स आहेत की गावात शूटिंगला गेलं तर बायका दूर पडायच्या निळभव कारण मगून हा काळू गुरुची आपल्याकडे त्या मी आणि कुठल्या तरी नकलांच्या नावाखाली नाही निळू फुले हा माणूस नाही निळू फुले हा हाडाचा कलवंत आहे आणि समाजाचा कार्यकर्त्यांनी बेलवंदर सांस्कृतिक मंचाचे खूप आभार मानतो की त्यांनी निळू फुलेच्या नावाने पुरस्कार ठेवला राम नावाने पुरस्कार ठेवला आणि ग्लॅमर वर्ल्ड आणि कार्पोरेट मधली नव्हती ही समाजातली रुजलेली माणसं होती आणि त्यांनी खूप मोठा विचार आपल्याला खूप गोष्टी आहेत सांगण्यासारख्या मी माझ्याशी म्हणालो तसं तेंडुलकरांची निवडभवन बरोबर छोटस काम करण्याचा एक संधी आली सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे नेट्सअप मराठी मी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती लेटस अपोरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा आहे क्योंकि आनेवागा का जानेवागा आहे जानेवागा का राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेटसअपचे ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा